मंडळी, अगदी बघूनच प्रेमात पाडणारा पदार्थ म्हणजे जिलेबी. अशी रसरशीत जिलेबी समोर आली की तोंडाला चटकन पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. जिलेबी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध गोडाचा पदार्थ आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की जिलेबी हा पदार्थ घरी बनवण्यासाठी खूपच अवघड असेल, पण अजिबात नाही. तर आपण आज सोप्या पद्धतीने अगदी रसरशीत अशी जिलेबी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर recipe ला सुरुवात करूयात. तर आपल्याला जिलेबी बनवायचे अगदी झटपट अशी, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला पाक बनवून घ्यायचे. तर इथे मी दोन वाट्या ज्या आहेत ते साखर घेतलेली आहे. तर ह्याचा आपल्याला पहिल्यांदा पाक करून घ्यायचा आहे. तर मी इथे आपली साखर बुडेल इतकं मी ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ह्याचा आता आपल्याला छानपैकी एक तारीपेक्षा कमी पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण एक तारी होऊन द्यायचा नाही आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे, कारण की आपण पाक कशासाठी अगोदर करतोय, कारण नंतर आपल्याला पीठ तयार करून लगेच आपल्याला जिलेबी तळून त्याच्यामध्ये घालायची आहे. तर छानपैकी उकळी आलेली आहे आणि पाक आपला तयार होत आला. इथे मी इलायची पावडर घातलेली आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं केसर घालायचं, त्याने खूप छान कलर येईल आपल्या जिलेबीला अजून. तर जेव्हा पाक पूर्ण होईल तेव्हा आपल्याला इलायची पावडर आणि केसर घालायचं आहे. तर आपला पाक इथे तयार झालेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते, पूर्ण एक तयारी नाही करायची आपल्याला. तर मी चेक करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर हे बघू शकता, या पद्धतीचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि हा पाक झाकण ठेवून थोडासा कोमट हो होऊन द्यायचा आहे. तर आपण आता जिलेबी करण्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे, एक दोन वाट्या घेतलेला आहे छोटा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. नंतर खाण्याचा आपल्याला कलर घालायचा आहे. मी इथं लिक्विड कलर वापरलेला आहे. तर हा पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपण चांगलं बॅटर तयार करायचं आहे जिलेबीचं. तर भरपूर जण भिजवून भिजवतात म्हणजे त्याला आणि नंतर आपली जिलेबी करतात. तर इथे बघू शकता आपलं इथे चांगलं तयार झालेलं आहे त्याचं पीठ जे आहे ते या पद्धतीचं बनवायचे, अगदी परफेक्ट होते. तर यामध्ये मी एक चमचा फ्रूट सॉल्ट टाकलेला आहे. तर तुम्ही याच्याऐवजी सोड्याचा देखील वापर करू शकता, कारण आपल्याला इन्स्टंट बनवायचं आहे. तर एक चमचा टाकलेला आहे आणि आपल्याला आता इथे जुगाड करायचा आहे थोडासा. तर इथे मी बॅग घेतलेली आहे प्लास्टिकची आणि त्याच्यामध्ये खाली होल पाडलेला आहे, त्याला ते तांब्यामध्ये ठेवले आणि हे बॅटर त्याच्यामध्ये पूर्ण ओतून घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता किती दाटसर आणि किती पातळ हवं, या पद्धतीने परफेक्ट होती जिलेबी. तर आपण आता तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं, तर छान आपण वेडे काढून घेऊयात. तर खूप छान असं तयार झालं आहे आपलं पीठ, मस्त वेडे निघतायत आणि खूप छान फुलते, बघू शकता.
तर यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ पण घालू शकता, पण अजिबात गरज नाही असं मला तरी वाटतं, कारण मी बनवली आहे तर मी तुम्हाला सांगते. आणि या पद्धतीने पीठ तयार करा, नक्कीच शंभर टक्के तुमची परफेक्ट होईल. तर आपण दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायची आहे. जिलेबी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच लोक स्वातंत्र्य दिन किंवा प्रजासत्ताक दिन, घरगुती तसेच सार्वजनिक समारंभासाठी घरी बनवतात किंवा विकत देखील आणतात, कारण हा गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे. तर इथे तळून झाली आणि या पद्धतीने काढून घ्यायचं आणि ते पाकामध्ये, कोमट पाकामध्ये आपल्याला टाकून द्यायचे मुरण्यासाठी. तर इथे आपण ही जिलेबी मुरेपर्यंत पाकामध्ये आपण दुसरी तयार करून घेऊयात. तर दुसरा घाणा देखील मी इथे घातलेला आहे आणि किती छान वेडे तयार झालेत बघू शकता. तर इथे मी आता काढते ते वेडे जे आपण पहिल्यांदा मुरण्यासाठी ठेवले होते पाकामध्ये ते, आणि अगदी रसरशीत झाले बघू शकता तुम्ही, हे बघू शकता एवढी छान झाली आहे खरंच. आणि या पद्धतीने तुम्ही पीठ तयार करा, अजिबात भिजवायची पीठ वगैरे गरज नाही. जर तुम्हाला कोणी तुमच्या घरी गेस्ट येणार असेल तर आता रक्षाबंधन देखील आलेलं आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता. खूप पटकन होणार आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपली जिलेबी तयार होते. तर अगदी रसरशीत अशी झालेली आहे आणि नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असणार आहे. तर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन दिले त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. तर बघू शकता आणि तुम्हाला मी दाखवते किती क-, म्हणजे क्रंची झालेली आहे बघू शकता. तर खूप छान झालेलं आहे. मग कशी वाटली चला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि बनवून पाहतो मी पण. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.